नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे घरातले सगळेजण सायलीचा वाढदिवस साजरा करताना आपल्याला इथे दिसणार आहेत. तर सायलीला घरातले सगळेजण मनापासून आणि खूप आनंदाने शुभेच्छासुद्धा देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. केकवरती दोघांचंही नाव असतं आणि सायलीला सुद्धा काहीतरी भूतकाळातल्या गोष्टी आठवायला लागतात. घरातले जसे जसे हॅपी बर्थडे सायली असं म्हणायला लागतात तसं तसं तिला काहीतरी आठवायला लागतं. तर सायली आणि अर्जुन केक कापणार आहेत तेवढ्यातच सायलीला काहीतरी दुसरं दुसरं दिस आठवायला लागतं आणि ती चक्क डोळे बंद करते. तिला चक्कर यायला लागलेली आहे आणि तिला सगळेजण काय म्हणतायत हे सुद्धा समजत नाही. तर अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं आणि अर्जुनला सुद्धा प्रश्न पडतो की नेमकं सायलीला काय होत आहे. तर ती डोळे फिरवते आणि तिला काय होते हेही कळत नाही. तर ती सोफ्यावरती एकदम धाडकनी पडते खाली. तर सगळे खूप टेन्शनमध्ये आलेले आहेत आणि सायली चक्कर येऊन डायरेक्ट सोफ्यावरती पडते. तर मधुभाऊसुद्धा प्रचंड इथे घाबरलेले आहेत. त्याचबरोबर घरातले सगळेजण चक्क घाबरलेले आहेत की नेमकं काय झालं आहे सायलीला. तर अर्जुनसुद्धा खूप घाबरलेला आहे आणि काळजी करताना आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर मधुभाऊंना सुद्धा प्रश्न पडला आहे की नेमकं सायलीला झालं काय आहे. तर सायलीला भूतकाळ आठवेल का, काय वाटतं कमेंटमध्ये.